श्यामची आई मातेबद्दल असणारे प्रेम भक्ती कृतज्ञता यांच्या अपार भावना साने गुरुजींनी श्यामची आई या पुस्तकात मांडलेल्या आहेत हे पुस्तक नव्हे हे संस्कार आहे आणि मी आपणासाठी या पुस्तकातील कथा घेऊन येत आहे आपल्यास आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा रात्र दुसरी अक्काचे लग्न आश्रमातील सायंकाळची जेवणे झाली सायंकाळच्या जेवणानंतर प्रार्थनेच्या वेळेपर्यंत फिरावयाला वगैरे आश्रमातील मंडळी जात आश्रम होता त्या गावी नदी होती आणि नदीचे नाव बहुळा नदीतीरावर एक लहानशे महादेवाचे देऊळ देवल होते देवळाजवळ पिंपळाचे मोठे पुरातन झाड होते त्याला पार बांधलेला होता आणि गावातील मंडळी कधीकधी त्या पारावर येऊन बसत गोविंदा व श्याम बाहेर फिरावयास गेले ते टेकडीवर जाऊन बसले लहानगा गोविंदा पावा गोड वाजवीत असे त्याने आपले बांबूची बासरी बरोबर घेतली आणि तो वाजवत होता कवी हृदयाचा श्याम ते ऐकत होता एकाएकी गोविंदा थांबला व त्याने श्यामकडे पाहिले श्यामचे डोळे मिटलेले होते तोंडावर गोड आणि मधुर असे तेज होते चलताना आश्रमात प्रार्थनेची वेळ होईल श्यामने डोळे उघडले श्याम म्हणाला गोविंदा बासरी म्हणजे एक दिव्य वस्तू आहे कृष्णाच्या मुरलीने पशुपक्षी दगडधोंडे विरगुळून जात ते बायकांच्या गाण्यात आहे ना वर्णन यमुनाबाई वाहेीर नादे लुब्ध समीर रे हालवी ना तरुवर पुष्पफळ पाण रे नाता आले आले सारुनिया काम रे वृंदावणी वाजविषे वेणू जरा थांब रे जरा थांबरे, थांबरे। गोविंदा लहानपणी कोकणात सुट्टीच्या दिवसात पावसाळ्यात मी गोवाऱ्यांबरोबर राहण्यात जात असे गाई गुरे चरत व गोवारी अलगुजे वाजवीत माझे चुलते छान अलगुजे करीत लहानशी बांबूची नळी पण तिच्यात केवढी शक्ती दोन रुपये त्यांना पडतात परंतु खेड्यापाड्यातील गोरगरिबांना ही बासरी आहे मधुर सुलभ व सुंदर बासरी हे आपले राष्ट्रीय वाद्य आहे श्रीकृष्णाने ते रूढ केले आहे व सात लाख खेड्यात ते वाजवले जात आहे वाजव आळवते गीत परंतु ती पहा घंटा वाजत आहे प्रार्थनेत चला गोविंदा म्हणाला हो चला काय रे गोविंदा काल मी बराच वेळ सांगत बसलो का परंतु थोडी आईची पूर्वकथा सांगितली पाहिजे होती आज लवकर आटपीन हो श्याम म्हणाला काल दहा बारा मिनटेच तुम्ही सांगत होता उगीच आखडते नका घेऊ मधून मधून निरनिराळे विचार व कल्पना येतात त्यात आमचा फायदा असतो तो वेळ व्यर्थ का जातो गोविंदा म्हणाला बोलता बोलता ते दोघे आश्रमात आले गच्चीवर प्रार्थनेची तयारी झाली सारे जमले गावातली काही मंडळी आली होती घंटा वाजली प्रार्थना सुरू झाली स्थिरावला समाधीत स्थितप्रज्ञ कसा असे वगैरे गीता येईतील स्थितप्रज्ञांच्या लक्षणांची प्रार्थना सुरू झाली ही प्रार्थना आता राष्ट्रीय प्रार्थनाजणू झाली आहे प्रार्थना संपतात श्यामच्या गोष्टीसाठी मंडळी अधीर झाली श्यामने गोष्टी सुरुवात केली माझ्या आईचे प्रेम आम्हा सर्व भावंडात आमच्या बहिणीवर जरा जास्त होते माझी बहीण जणू आईची प्रतिमूर्त होती आम्ही तिला अक्का म्हणायचो माझी अक्का दया व क्षमा कष्ट व सोशिकता यांची मूर्ती आहे तिला सासरी प्रथमच सासुरवाद झाला परंतु माहेरी तिने कधी सांगितलेही नाही तिने स्वतःच्या मुलास एक चापटही मारले नाही मुलांचा राग आलास तर दूर उठून जाते व राग शांत करून येते माझ्या अक्काच्या लग्नाच्या वेळची गोष्ट आहे अक्काचे कितीतरी दिवस लग्न जमत नव्हते तिला मंगळ होता त्यामुळे अडचणी येत शिवाय हुंड्याची अडचण होतीच आमचे नाव होते मोठे पण बडेघर पोकळवासा आशातली गत झाली होती पूर्वीच्या इतमामाप्रमाणे राहावे असे काही मंडळी घरात वाटे व कर्ज वाढत होते माझ्या हक्काला सतरा ठिकाणी नाचवली कुठे मुलगी पसंत पडली तर कुठे हां हुंडा येईन हुंडा म्हणजे मुलीच्या मानेवरचा धोंडा असतो या हुंड्याच्या त्रासाने मुलींच्या शरीराची वाटी नीट होत नाही त्यांना अतून चिंता जाळीत असते मुलगी वाढत चालली एकदा लवकर उरकलेच पाहिजे कोटे बयेचा नवरा असेल कोणाच माहीत असे शब्द मुलीच्या कानावर येत असत या हुंड्याची चाल नाहीशी व्हावी म्हणून वीस वर्षांपूर्वी स्नेहलतेने बंगालमध्ये स्वतःला जाळून घेतले त्यावेळे क्षणभर तरुणांनी हुल्लड केली सभा भरविल्या ठराव केले परंतु पुन्हा सारे थंड हुंडे पाहिजे शिक्षणाचा खर्च पाहिजे अंगठी पाहिजे दुचाकी पाहिजे घड्याळ पाहिजे मुलीचे पैसे घेणे वा मुलाचे घेणे दोन्ही गोष्टी सारख्याच निंद गायीसी विकूणे असे सांगणारा माझा थोर धर्म परंतु त्याच धर्माचे अनुयायी मुलामुलीसी विकतात या परता अधर्म कोणता तोंडाने धर्माचा तोरा सारे मिरवतात पण कृतीने धर्माची सारी थट्टाच करतात उदार हृदये ज्यांची असावी ते तरुणही मेलेलेच निंद गोष्टीबद्दल बंड उभारण्याचे जोपर्यंत धैर्य होत नाही तोपर्यंत काही नाही आपल्या बहिणीच्या जीवनाचा कोंडमारा करणाऱ्या रूढी व चाली ज्यांना टाकवत नाहीत त्यांना स्वातंत्र्यप्रिय आहे हे मी कसे म्हणू असे जगाणे कसे म्हणावे परंतु जाऊ दे मी भावनाभरात कोठेतरी वाहत चाललो तुम्ही भलतीकडे वाहत चाललेत तरी आम्हाला मदच मिळणार आड्रांना शिरलात तरी फुले दाखवणार तुम्ही बोलत राहिलेत म्हणजे पुंगी ऐकून नाग डोलतो तसा आमचा अंतरात्मा डोलू लागतो नामदेव म्हणाला तुमचे काही असो ते गोड लागते तुम्हीच ना ती शाहूनगरवासी नाटक मंडळीतील प्रख्यात नट गणपतराव यांची गोष्ट सांगितली होती हॅमलेटचे नाटक जाहीर केलेले असावे परंतु गणपतराव रंगभूमीवर येऊन तुकाराम नाटकातीलच बोलू लागत प्रेक्षक म्हणत तेच चालू राहू दे गणपतरावांचे सारे छान तसे तुमचे तुम्ही गोष्ट सांगा वा प्रवचन द्या आम्हाला आनंदच आहे गोविंदा म्हणाला मग काच्या लग्नाचे काय झाले रामने विचारले श्याम म्हणाला रामची आपली मुद्द्याशी गाड बरे ऐक पुष्कळचे हिंडल्या फिरल्यावर जमले एकदाचे लग्न लग्न रत्नागिरीस व्हायचे होते आम्हा सर्वांस पालगडाहून रत्नागिरी जायचे होते मी तेव्हा सहा सात वर्षाचा असेन मला फारसे आठवत नाही परंतु आईस तो प्रसंग सांगत असे मला तो खवळलेला समुद्र त्या बैलगाड्या ते सारे आठवत आहे गावातील व घरची पन्नास पाऊंशी मंडळी निघाली बरोबर गडी माणसं होती बैलगाड्या हरणे बंदराला लागल्या त्यावेळेस बोटीची फार वाईट स्थिती होती हरणेला धक्का नव्हता पडाव समुद्रात कमरेहून अधिक पाण्यात उभे असत तांडेलाच्या खांद्यावर बसून त्या पडावात जाऊन बसायचे नंतर ते पडाव बोटीजवळ जावयाचे हरणे बंदर जरा त्रासाचे होते तरी तेथील देखावा फार सुंदर असे हरणेच्या किल्ल्यावरील तोपा मारिल्या दुहेरी चंद्र काढिला बाहेरी इंग्रजांनी चंद्रसेन राजाला इंग्रजांनी बाहेर काढला असेही होवी सांगते समुद्राची गंभीर गर्जना सहा सहा कोस ऐकू जाते हरणेला दीपगृह आहे उंच टेकडीवर लाल फिरता दिवा आहे येथे खडक आहेत अशी सूचना न बोलता तो गलबतास देत असतो संत कृपे जय हे दीप करीती साधका निष्पाप अशा अभंगाच्या चरण जमलेल्या गावातील मंडळींपैकी एकाने म्हटला श्याम म्हणाला तो लाल दिवा रात्री किती सुंदर दिसतो रात्री आकाशात चंद्र असावा समुद्राला प्रेमाची भरती येत असावी त्यावेळेस समुद्राच्या वक्षस्थळावर शेकडो चांद नाचताना दिसतात आपल्या गोजीरवाण्या गोऱ्या गोमट्या मुलाचे शेकडो फोटो समुद्र काढून घेत आहे असे वाटते समुद्राचा हा चंद्र मुलगा एका लहान मुलाने विचारले हो समुद्र मंथनाच्या वेळेस तो चौदा रत्नांबरोबर बाहेर पडला अशी कथा आहे परभारे नामदेवेनेच उत्तर दिले श्याम वर्णनाच्या भरात होता आपल्या मुलाच्या अंगा खांद्यावर घालण्यासाठी समुद्राने दागदागिने आणले आहेत की काय असेही मनात येते आम्ही पडावात बसलो पडाव चालू झाले वल्लवणारे वल्ली मारू लागले चुबुक चुबुक पाणी वाजत होते वाऱ्याबरोबर लाटांचे तुषार अंगावर ओढत होते शाबा जोरशे असे वल्लवणारे म्हणत होते पडावात खेचाखेच होती माझ्याही अंगावरच्या मुलाला घेऊन बसली होती माझी एक आत्याही तेथे बसली आत्तानेच अंगावर पिणारे मूल होते आत्या आजारी असल्यामुळे तिच्या अंगावर दूध नव्हते वरचे दूध मुलाला पाजित परंतु वरच्या दुधाने तानण्या लेकराला फारसे समाधान होत नाही आईच्या दुधाची चव न्यारीच असते ते नुसते दूध नसते त्यात प्रेम वात्सल्य असते म्हणून ते दूध बाळाला बाळसे देते तजेला देते ज्या देण्यात प्रेम आहे त्या देण्याने देणारा व घेणारा दोघास परमसुख होते किनाऱ्यावरील बैलगाड्यांच्या बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज दुरून कानावर येत होता बंदरावरचे दिवे अंदूक होत होते बोट दूर दिसाव्यास लागली होती तिचा वरचा दिवा दिसू लागला होता तरी बोट बंदरात येऊन तिला पडाव लागाव्यास अर्धा तास लागणार असता अरे चावतोस काय असा काय आहे त्यात अशी आत्या आपल्या मुलावर ओरडली तो अधिकच रडू लागला काही केल्या राहीना पडात पडावात ही गर्दी होती इकडचे तिकडे व्हाय जागा नव्हती आजूबाजूला जेव्हा पोशकळ लोक असतात तेव्हा जर मूल रड रडाव्यास लागले तर आयांना मेल्यासारखे होते आपल्या मुलाने हसावे खेळावे सर्वांनी त्याचे कौतुक करावे त्याला घ्यावे नाचावे मुके घ्यावेत यातच आयांना परम आनंद असतो ते पाहून कृतार्थ वाटते परंतु मूल जर का रडू लागले तर मात्र फजिते हसऱ्या मुलाला सारी घेतात रडणाऱ्याला कोण घेणार वास्तविक रडणाऱ्याला घेण्याची जास्त जरुरी असते परंतु त्याचाच सारा तिटकाऱ्या करतात जगात सारे सुखाचे सोबती दुःखाला कोणी नाही दिनाला जगात कोणी नाही पतिताला कोणी नाही ज्याला सहानुभूतीची अत्यंत जरुरी त्यालाच त्याची अत्यंत वान दिनको दयालू दाणी दुसरा नकोई मूल रडू लागले तर ती कटकट होते झालं काय कार्ट्याला रडायला अहो असाच रोज रडतो वगैरे बोलणे आईच्या कानावर येतात व तिला वाईट वाटते मुळा सकळ पृथ्वीच्या पोटात गडप व्हावे चावचाव करणारी तमासगिर मंडळी जगाच्या बाजारात फार माझ्या हत्याला त्यावेळेस तसेच झाले मूल तर राही ना माझ्या आई जवळच होती माझ्या आईने आपल्या मुलास गड्याजवळ दिले व त्याला म्हणाली वंस माझ्याजवळ द्या त्याला मी त्याला घेते हो आईने प्रेमाने आत्याच्या मुलाला घेतले व त्याला पाजले तो बाळ पोटभर माझ्या आईच्या दुधावर प्याला हसू खेळू लागला आई त्या लग्नात स्वतःच्या मुलाशी रडवी परंतु वंशच्या मुलाला अगोदर शांत करी मुलांना काय गोड दूध आईचे मिळाले की रोजचेच ते आत्याचे मूल रडू लागताच आईने घ्यावे आणि पाजावे आईने कधी कुरकुर केली नाही उलट तिला परमधन्यता वाटे परमसुख आणि समाधान वाटे माझी आई ती गोष्ट एखाद्या वेळेस सांगे व म्हणे श्याम अरे जवळ असेल ते दुसऱ्यास द्यावे दुसऱ्याचे अश्रू थांबवावे त्याला हसवावे सुकवावे या आनंदासारखा आनंद नाही स्वतःच्या मुलाचे श्याम कोणीही कोडकौतुक करेल परंतु दुसऱ्याच्या मुलाचेही करेल तितक्याच प्रेमाने करील तोच थोर माणूस